नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा पीक पाणी या यूट्यूब चॅनलमध्ये. आज काळी तूर मार्केटमध्ये येईल आहे. या ठिकाणी एकच लॉट आहे. आपण जाणून घेऊया पुढे व्हिडिओमध्ये की काळ्या तुरीला कमीत कमी काय बाजारभाव लागतो व शेतकरी बांधव जर भेटले आपला त्यांचे बी अनुभव आपण पुढे व्हिडिओमध्ये ऐकूया की काय उतारा आला काय नाही. पुढे जाणून घेऊया आपण हराशीद्वारे काळ्या तुरीचा बाजारभाव.
7 451, 51, 51, 51, 7 451, 51, 51, 51, 51, 7 451, 51, 51, 51, 51, 51. नहीं नहीं, बस शांत पक्का रहो शैलेश. 51, 51, 51, 51, 51, 7 451, 51, 51, 51, 51, 51, 51, 51, 1, 51, 2. काही करू ना नितीन. 51, 51, 51, 51, 51, 51, 7 451, 51, 51, 51, 51, 51, 52, 52, 52, 52, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70, 71, 72, 73, 74, 75, 76, 77, 78, 79, 80, 81, 82, 83, 84, 85, 86, 87, 88, 89, 90, 91, 92, 93, 94, 95 करू ना 95, 96, 97, 98, 99, 99, 7501, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31 करू ना 1, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70, 71, 72, 73, 74, 75, 76, 77, 78, 79, 80, 81, 82, 82, 82, 7 582, 83, 83, 84, 85, 85 करू ना 86, 87, 88, 88, 89, 90, 91, 92, 93, 94, 95, 96, 97, 98, 99 करून 600, 600, 600, 3 बार माप लगाओ.
या ठिकाणी आपण हराशीद्वारे जाणून घेतला काळ्या तुरीचा बाजारभाव. सध्या काळ्या तुरीची आवक मार्केटमध्ये खूपच कमी आहे, म्हणजे नसल्यास जमा आहे. शेतकरी बांधव येईल होते बाजूला, त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांच्या काळ्या तुरीला बाजारभाव काय लागला व काय ॲव्हरेज आला त्यांना व एकरी किती खर्च आला. या ठिकाणी हे जे दुकान आहे तापडिया ट्रेडिंग कंपनी, दुकान नंबर 10, 11, 12 या ठिकाणी माल येईल होता. त्यांचे या ठिकाणचे शेतकरी बांधव आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊया काळ्या तुरीविषयी अधिक माहिती.
नमस्कार.
तुमचं पहिलं संपूर्ण नाव सांगा.
कदीर शब्बीर शेख,
राहणार?
सातारा तालुका, जिल्हा औरंगाबाद.
बरं बरं. ही जी काळी तूर आहे तर आपण किती एकर क्षेत्रामध्ये जी लागवड केली होती आपण?
आपली 5 एकरमध्ये होती, पण त्याच्यातून आपली 2 एकर फेल झाली, 3 एकर चांगली होती तूर, त्याला उन्नी लागली,
हां हां. म्हणजे जवळ 5 एकर तूर होत्या, तर जवळपास 2 एकर कशाने खराब झाली, उन्नी लागली.
उन्नी लागली.
बरं बरं. तर आज किती आणल्या होत्या मार्केटला गोण्या?
आज 39
39 गोण्या आणल्या होत्या. बरं बरं. तर आपली किती चांगली राहिली तूर?
तूर चांगली राहिली.
समजा 3 एकर होती, 3 एकर राहिली की 5 पैकी?
हा, 3 एकर 5 पैकी 3 आली.
तर किती गोण्या आणल्या आज
आज 39 आणल्या आणि 2-3 गोण्या घरी ठेवल्या.
तर किती भरण साधारण ही?
साधारण पण 22-23 क्विंटल भरत,
बरं बरं. तर काय उतार आला एकरी?
7 एक क्विंटल
7 एक.
एकरी 7 क्विंटल,
बरं बरं. एकरी काय खर्च येतो तुरीला, किती खर्च येतो?
20 एक हजारच्या लगभग आला खर्च एकरी.
हो का? बरं बरं. तर मार्केटला येण्या अगोदर तुम्हाला काय अपेक्षा होती, काय भाव मिळाला पाहिजे तुरीला?
आम्हाला तर अपेक्षा होती 10,000 लाख मिळावं, पण आता नाही, त्याला काय करतात.
बरं बरं बरं. म्हणजे या ठिकाणी आज जवळपास तुरीचं काय भाव लागला आपल्या तुरीला?
आपल्याला 46 7600.
7600 बाजार भाव लागलेला आहे.
हो,
बरं, तूर पीक कसं वाटतं तुम्हाला?
चांगला आहे तूर पीक.
दुसऱ्या पिकापेक्षा पुरतं का?
कपाशीच्या हरभऱ्या याच्यापेक्षा तर चांगलंच आहे ते.
बरं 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 बरं. तुरीला किती कमीत कमी किती भाव पाहिजे तेव्हा शेतकऱ्याला बी कष्ट करायला वज व्हायला पुरण?
कमीत कमी 10,000चा भाव पाहिजे तुरीला,
बरं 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 बरं.
तेव्हा ती पुरती.
चालतं. या ठिकाणी जे शेतकरी बांधव येईल होते त्यांच्याकडून आपण काळ्या तुरीविषयी अधिक माहिती जाणून घेतली. त्यांनी या ठिकाणी ही जी काळी तूर आणली होती, आपण मार्केटमध्ये सध्या आवक खूपच कमी आहे काळ्या तुरीची, एकच लोट आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथं थांबूया. हा व्हिडिओ आपला आवडतो व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व तसंच आपलं पीक पाणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.